इकडं हो.
काय आपा, काय आणलंय?
हा?
काय आणलंय?
मांजर आणलंय, काय आणलंय?
कुठून आणलं मांजर आता हे?
ते कोण आणलंय मॉलमधनं.
अहो, कशाला आणला आपा मांजर? चार चार वेळा मांजर आणताय, कुत्रे आणताय, टिकतं का मांजर? हा?
आला का मग पोरांना खेळायला, मग काय आहे इथं तवा?
अहो, खेळायला पोरांना ते काय आता खेळ नाही का खेळायला पोरांना? उगा मांजर कुत्रे आणताय तुम्ही, हा?
आला का कसलं गोजीरवाणीला काही किती भारी दिसतंय बघ बरं हे.
अहो, गोजीरवाणी वय आपा, आपा ह्याची केस पोरांच्या नरड्यात सुरड्यात जात असतात, हातापायाला. तुम्हाला कसं कळत नाही हो? सांगितलं की बारक्या पोरावानी करता तुम्ही.
मग काय ते काय तोंडातच तोंड घालून बसल्यात काय त्याचं?
काय तोंडात तोंड तुम्हाला माहिती आहे पोरं तोंडात घालतात का काय करतात? कितीतरी वेळा ह्याच्या हाताला बा केस बिस लागले असतील पोरांच्या.
अरे नाही ना काय ते आपलं इकडे तिकडे खेळ ए घेत जाऊ नका पोरांना.
ती घेतल्याशिवाय राहत असतात का मला सांग?
खेळतो एक मनाने खेळतोय तो तो पुढे
अहो आपा, का तुम्ही बारक्या पोरांसारखं करत असता हो तुम्ही? जेव्हा बघल तेव्हा मांजर आणता, कुत्रे आणता. खेळायची वस्तू आहे काही? हा, ह्याला ह्याच्या मागे एक माणूस लागतो.
आपण मांजराची पिल्लं कशाला असतात ती?
कशाला?
सांभाळायलाच असतात कुत्र्याची पिल्लं ती.
अहो, मग एकच सांभाळायचं ना आता.
एकच मग सांभाळ की आणलंय की मांजर.
आतापर्यंत किती मांजरं आणली तुम्ही? किती मिली आणि किती नेली?
एक मी कुत्र्याने मारलं, एक नेलं कोणी, एक हे आता आणलं.
हा, नेलं ना. एक तर मांजर मागं जाऊन बसलो तर 8 दिवस आलं का घरी?
नव्हता.
मग कशाला मग पाप घेता हाताने? पोरं खेळतात त्या
नाही, हे माणसाळ माणसाळ तो.
अहो माणसं.
तो कसं खेळतोय बघ.
अहो आपा, तुम्हाला बारक्या पोराचा खेळ, त्याची केस ती पिवडी त्याला तोंडाने चाव चाव घेते, तुम्हाला माहिती का?
ए, तो चावू नको हा.
तिला समजेल वय चाव नको म्हणल्यावरती? हा, तिला समजेल का चाव नको? ए, तू मांजर घ्यायचं नाही आजपासून.
घ्यायचं नाही मांजर हा.
ते ते नाहीतर मांजर सोडून दे. कशाला? हा.
नाही.
ए आहे आहे ऐ.
मांजर काय सोडा आणलंय का म्या?
ही आपण मांजर आणलं या.
आता आपल्याला नका आणू म्हणलं तर कुत्री आणतात, मांजर आणतात. काय करू बा, मी तर वैतगून गेली. पहिल्यापासून सवच लागली आपल्याला कुत्री मांजर आणायची.
काय काय सवय लागली?
काय सवय लागली म्हणजे त्या मांजराचं हागलं मुतलं कोणी काढायचं? हा?
आता मलाच काढायला लागतंय, काय करतो? लेकरांचा गुमत काढायचा, मांजराचा गुमत काढायचा, घरात घाण तर ठेवून जमते का? माझा जीव वैतकून गेलाय बाबा नुसता घरात.
उग मी बोललो म्हणजे पुन्हा उग भांडणाचं मुळण उग काहीतरी.
कशाला कुत्रे मांजर आणता हो तुम्ही?
आपण मुख चित्रात तुम्हाला खपतच नाही रे एक बी. आज तुमचं काय पाळायला दिसलं का?
कशाला कुत्रं मांजर
जग दुनिया कुत्री मांजर पाळते काय?
अहो, जग दुनियाचं द्या सोडून तुम्ही कामाधंद्याचं बघत जावा. कुत्रीन मांजरान काय त्याच्यापासून फायदा भेटतो तुम्हाला?
उंदर आहे ती अमुक आहे,
कुठे एक तर उंदीर दिसला का तुला?
एक सुद्धा उंदीर नाही. उगा हाकते मुतते ती मांजरं.
इचुकाटा आहे, घुशी आहे, त्या लेकर आहे ती इचुकाटा फिरतोय.
कशाचं इचुकाटा?
कशाचा इचू काटन? मांजर हागलं म्हणजे त्या पूजाला काढावं लागतं चार चार वेळा. होय पूजा, मांजराने इकडे तिकडे गाण केल्यावर कोण काढतं? हा.
नाही काढलं
हा, मग तुम्ही काढायला येता का मला सांगा बरं घाण?
अरे बाबा, जाणतं झाले, आता बाहेर जाईल की.
अहो, तुम्ही आताच आणले आणि जाणता झालं म्हणता, त्याची सगळ्या किचन मध्ये वास येते त्या मांजरा पायी.
मांजरा पाय?
हा, मग काय?
लोक पाळते ती काय येडी तू?
लोकांचं सोडा तुम्ही, आपण इथं मांजरं पाळायला आलोय का कामधंदा करायला आलो? कामधंद्याचा तपास होतो का तुम्हाला?
नाही ना, तुम्हाला मांजर ठेवायचं इथं. मांजर तरी घरात राहील ना तर मी तरी घरात, नाही तर मांजर घेऊन मी निघून जाईल.
एक या असलंच बोलते तर.
आता पहिल्यापासून तसं आहे बाबा, तर पहिल्यापासून माणूसच असं आहे सारखं कुत्रे.
माणसं खपत नाही.
कधी घरात तुम्हाला तेल मीठ आणायचं माहित झालं का? कधी घरातली जबाबदारी तुम्ही स्वीकार केली का?
मग नसली केली, मग ह्यांची तर केली का नाही?
काय बारक्या पोराने काय गाड्या अवघड आहे गाड्या आपाचं.
काय कमी तर कुठं गेले?
यार, तुला तर काय आता
केंद्रावर माणसं गेली, आपण जागेवरच आहे.
लोक कुठल्या कुठं गेली ना, आपण मांजरा कुत्र्यातच अडकून बसलोय.
नाही का तुम्हाला जमत?
ती मागच्या वेळेस कुत्रा आणलेलं काय केलं ते तिथं ठेवलं?
माझ्या मित्राच्या
कडेने घाण केली त्यांनी. चल तुला बाहेर दाखवतो.
कुठं?
त्या गाडीपाशी इथं ह्यो अजून काढलं सुद्धा नाही आम्ही. चल तुला दाखवतो.
सगळीकडे घाण केली ना?
चौकट घाण.
आणि त्या कुत्र्यासाठी इटाचं घर बांधलंय, खोकं आणले, काय केलं 3 दिवसात कुत्रा?
नेलं, नेऊन सोडलं.
ही खपतंय का ह्यांना कुत्रं?
अहो, कुत्रं बित्र खापायला आपा ते काय दूध देतं का
माझ्या मित्राच्या हाताला ठेवलंय, मोठं झाल्यावर देतो म्हणला माघारी.
त्याचं नरड दाबू नको का मोकार, त्याचं नरड दाबू.
नाही, ती लय गरीब मांजर आहे, राहून दे.
कोणाचं आणलंय तुम्ही उचलून?
मॉल मधून आणलंय.
कोणाचं होतं मॉल मधनं?
कुठं नाही तिथं मांजर येईल.
अगं एक दिवस
कुणाचं काय असेल पण आणायचीच गरज नाही ना आपल्याला मांजराची.
मांजर यायला डायरेक्ट 3 महिन्याचं होतं का?
3 महिन्यात नाही, त्या दिवसापासून तिथं माझ्या पैसे संध्याकाळी ज्या भाकर खाताना येतं जवळ.
हा, मग घरी घेऊन काय यायची गरज आहे?
लेकरं ती ह्यांना ना खेळ आणलंय, ना.
हा? खेळवायला लावा आपा तुम्ही, काय गाड्या अवघड आहे गाड्या.
काय नाही, हागलं मुतलं का नाही आपल्यालाच लावायचं गाडा, आपण कुणी बघायचं नाही. पहिलं कुठं मांजर हागलं की आपल्याला धरून आणायचं.
इथं माणसं सांभाळायची का मांजरे कुत्रे सांभाळायची मी?
ए बाबा, तुम्हाला नाही ना जमत, मी निघून जाईल, मांजर घेऊन निघून जाईल.
जावा.
हा.
जावा.
हा.
जावा जावा.
पुन्हा म्हण नका काय द्यायला आणि काय झालं, पुन्हा फोन पण लावत नाही मला अजिबात.
नाही नाही, जावा.
हा.
मी काय आता
मांजरं खापानात, कुत्री खापानात, काय खापानात.
बघाय आहे.
तुम्हाला बाप पण खापाना.
बापाचं नाही काढत मी, मी मांजराचं कुत्र्याचं काढतोय.
मुका चित्रा बाई ती.
मुक चित्र बघ, तुम्ही सांभाळायचं, हागलं मुतलं काय झालं, लागलं गेलं मेलं ती तुमचं तुम्ही बघायचं.
ए पोरे, तू तरी म्हणते का राहू द्या, अहो, ती मांजर पोरांना लागतं खेळायला, हा?
मांजर पोरांना खेळायला लागतं, उद्या त्यांना घोडा खेळायला लागला, ओरिजिनल आणचाल का घोडा तुम्ही? हा.
गोळा आणला नाही काय?
घोडा आणला नाही का? ती तसला पोर खेळ घोडा या, ते 700 रुपयाचा घोडा या.
मग ही जिवंत आहे की.
काय तुम्ही गाड्या काय बारक्या गुडघ्यात मेंदू असल्याने बोलतात आपण.
जातो निघून.
जावा.
अरे पहिल्यांदा हीच केलं या.
हा?
थोडं काय बोललं की भांडायचं.
कधी कधी घराचं भाडं भरणं झालं का तुम्हाला? कधी गाडीचा हप्ता भरणं झालं का? कधी घरात माळवा आणणं झालं का तुम्हाला? हा.
मी नाही काय
असं असं थोडं काय बोललं की भरायचे कपडे, भरायची पिशवी, जायचं नाही.
माझी कापड.
नाही नाही, तीच पहिल्यापासून केलं तुम्ही.
लेकरांची काळजी केली नाही, कवा घरदाराची काळजी केली नाही, कवा संसाराची काळजी केली नाही.
नाही, मी आता नसतो.
लगीन झाल्यापासून हेच बापाला आलंय करायला.
जाऊ दे बा.
नाही नाही, आमच्यापेक्षा त्या आईलाच माहिती तिने कानात किती काढली तुमच्या संगती. आता परत
माझ्या डोक्याचं केस गेलं तसं हिचं गेलं का?
आम्हाला घालून
तुम्ही चेष्टा करू नका आपा तुम्ही.
करू नका. गटारावर जात होतो तळ्यावर मी.
डोक्याचं केस. हा, किती जात होता आम्हाला माहिती. उचलून जायचं नाही, बायका पोरं ठेवून आम्हाला चांगलं कळत होतं आम्ही हा, लहानाचं मोठं ह्याच्यातच दिवस गेलं.
म्हणून तुम्हाला लहानाचं मोठं केलंय काय? ए बाबा, तुम्ही भांडणं काय करणार का माझ्या बरोबर?
ए कृष्णा, गप.
कारखान्यावर हे जेवण आम्हाला कुठं सोडून जातो.
घरात राहील नाही तर मी तरी घरात राहील.
बघा.
म्हातारा मी सगळं निघून जाईल.
जावा तुम्ही. आजपर्यंत तीच केलं, 4 दिवस जायचं कुठं तरी आणि 4 दिवसांनी परत यायचं. हा, काय अवघड आहे, कसलं कसं गाड्या अवघड आहे गाड्या. हा.
तुम्हाला मांजर खपनात काय खपनात?
मांजर खापा नाही म्हणजे काय, ती दूध देणारी वस्तू आहे का मांजर खापा नाही?
हा, जातो मी मांजर.
तुम्ही हीच केलं आजपर्यंत, जातो जातो म्हणायचं आणि कुठंतरी 4 दिवस जायचं आणि माघारी यायचं. काय केलं ते आता?
माझा सादरा कुठे? पॅन्ट सादरा दे माझा.
काय मी तुमची पॅन्ट आणि कपडे वागत बसतो ते विचारा त्या आईला. अय आहे ती बघ तू उग. एकतर माझं डोकं हल्लं, एकतर कामा धंद्याने काय करावं काय करावं सुचत नाही मला रोजची रोज. आणि असला नवीनच थेर काय ग?
तुम्हाला खपत
काय असले नाटकं लावले ते? कुत्रे तर आणू दे, मांजर तर आणू दे, सांभाळू दे, तर नाटक चाललं निघून. असलं काय बारके पडून करताय तुम्ही सारखं?
मग तुम्हाला मग मांजर बी खपत
मांजर खपत नाही, मांजर खपत नाही. मांजर संग संसार करताय का माणसं संग करताय?
अगं मग मुख चित्र घरात लोक
अहो, सोन्यासारखी लेकरं.
जा. एक काम करा, एक काम करा, आम्ही जातो घराच्या बाहेर, तुम्ही कुत्री मांजरं घ्या घरात आणि सांभाळत बसा तुम्ही.
कशाला, आम्ही दोघ जण जातो निघून कुठेतरी.
जावा. जावा जावा, मला पण बघायचं किती जाताय तुम्ही ते.
हा, जातो जातो.
जावा. नुसतं आजपर्यंत हे चाललो इकडं चाललो.
आलो तर विचारून घे की आता.
चाललो इकडं, चाललो तिकडं, असलंच तुम्ही.
अरे इतकं गुणवान मांजर नका कसं खेळतंय दिसतंय का तुम्हाला?
अहो, सगळ्या रस्त्याने कुत्रे पिले ते सगळी गोळा करून आणा घरी.
काय, मी म्हणतो का कुत्रे
त्या बाजार आहे ना, तिथं पाच सहा पिले ती सांभाळते, तिथं पाच सहा पिले ती सगळी कुत्री मांजर घरी घेऊन या.
हा? तुम्ही म्हणता हा?
जावा. जा.
हा, जातो.
जावा.
जाऊ दे.
जावा, घेऊन जावा ते मांजर.
हा, नेतो मांजर नेतो.
एक दिवशी कुणाचं मांजर खिशात घालून आणलं होतं माहिती का तुला?
आणलं असं काय?
हा?
कुत्री मांजर करायची गरज आहे का?
जा.
लयच तुम्हाला हे आहे ना पुळका.
हा, जातो, जातो.
जावा.
मला नका की आपा कुठं गेलो काय झालं?
नाही कोण हुडकायला जा.
नाही. कोण कोण 4 दिवसात माघार येत आहे आम्हाला माहिती चांगलं. जावा.
नसतो.
आज
आज मांजर घेऊन येऊ नका माघारी, मोकळी या. नाही मांजर घेऊन आलं का अजून माघारी हाकालणार आहे आम्ही तुम्हाला.
अरे मांजर
आणि मांजर सोडून कुत्रं घेऊन यायचा.
नाही मांजर मी गावाकडे जाईल राहायला.
नाही, मांजर सोडून त्याचं कुत्रं घेऊन यायचं. तसं काय करू नका.
कालचं कुत्र काय केलं आपण?
कुठं गेलं गावाकडे, चाललं म्हणलं गावाकडे तुळजापूरला म्हणून गेलं.
गावाकडे नाही तिथं ठेवलं हाटीला.
हाटेला ठेवलं नाही काय?
ठेवलं या?
एक कुत्र घेतलं मामीला दिलं, एक कुत्र घेतलं जिंतीला दिलं, एक कुत्र कुठं कुठल्या वॉचमॅनला दिलं. काय गरज असलं उचापात्या करायची का?
सारं सहज लागली जसं लगेच तसं असंच वैताग आहे मला आता.
हा? अगं इथं आता घरात बाजार भरायचा असतो, कुठं माझ्या कामाला हातभार लावायचा असतो, हप्ता भरायचा, पेमेंट झालं, मलाच पैसे मागून नेते तर. आणि ते कुणाची उधारी केली बघ, काल पैसे मागत होता मला, मी अजिबात देत नसतो.
त्यांना म्हणायचं ती आप बाप जाणं तुम्ही जाणं मला.
आतापर्यंत 2-4 लाख फेडल्यात आपाचच मी असं करून. एकदा तर उचलून नेलं तर माहिती ना आपाला, तिकडं ठेवलं होतं जीवरला, तिथून सोडून
मी म्हणलं तर दोन ठोकं बसू दे आपल्याला.
कशाचं ठोकन?
मग माणसाला कळतं ते लोकांना.
त्या माणसाचं मी किती जवळजवळ 2 लाख रुपये फेडल्यात.
नाही ना, उचकापाटकी कोणाकडे नाही माणूस. मग ज्या माणसाला आधार भेटेल ती माणसं अशी उचकापाटकी करते.
काय बारक्या पोरांना गुडघ्यात मेंदू असल्याने करतात ती इथं.
ती सवच आहे. ती मी काय ना लगीन झालं आणि तसं बारकं लेकरू म्हणून सांभाळलं या. कशी कदर काढली, तुम्हाला कसं मोठं केलं लहानाचं, ती माझ्या जीवाला माहिती आहे. एकाने बाय माझ्या जवळ तर राहिली नसते, कवाच गेली असते उठून. पण मी खात्रीचं खानदानीच आहे म्हणून तर आपापशी राहिली. असलं याला नवरा सांभाळला आहे आणि तुम्हाला लहानाचं मोठं केलं आहे.
माहिती, जाऊ दे, मरू दे. बघ काय बाहेर बघ.
जात नाही, येते 4 दिवसात.
बघ काय फोडाफोडी करतात का काय करतात बघ जाऊ.
4 दिवसात येतात माघार जाते.
ते माहिती आहे आम्हाला पहिल्यापासूनच. तिकडल्या घरी तर किती घाण बिन करायचं माझा माहिती आहे ना तुला.
चौकटच करायचं गाणं इथंच काय घराच्या कडे किती घाण केली कुत्र्याने, मध्ये आणलेलं कुत्रा.
जाऊ दे पूजा, वाट जेवायला काय केलं या कर काहीतरी.